आषाढ महिना आला की आपल्याकडे आषाढ तळायची परंपरा आहे. यामध्ये आपण गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या किंवा कापण्या बनवतो. तर आज आपण मऊ खुसखुशीत गव्हाच्या कापण्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. अगदी म्हातारी माणसं खाऊ शकतील इतक्या त्या मऊ आणि खुसखुशीत होतात. तर
या पद्धतीने तुम्ही जर कापण्या बनवल्या तर त्या अजिबात वातड होणार नाहीत, अगदी शेवटपर्यंत खुसखुशीत राहतील.
तर आपण रेसिपी पाहूयात. या कापण्या बनवण्यासाठी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळलेलं नाही आहे, कारण याच्यामध्ये जो कोंडा असतो त्याच्यामध्ये फायबर असतात, त्यामुळे आपण तो चाळायचा नाही आहे. हे फायबर आपल्या शरीरासाठी फारच उपयुक्त असतात. यानंतर मी इथे पाव वाटी चणा डाळीचं पीठ किंवा बेसन घेतलेलं आहे. जर तुम्हाला कापण्या फारच कुरकुरीत हव्या असतील तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ किंवा रवा घालू शकता. या ठिकाणी मी 2 वाटी गव्हाच्या पिठाला 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे.
इथे आपण मौसूद असा गूळ घेतलेला आहे. फार कडक गूळ घेऊ नका, नाहीतर कापण्या खुसखुशीत होणार नाहीत, कडक होतील. यासाठी मऊ असा गूळ घ्यायचा आहे.
यामध्ये आपण आता अर्धी वाटी पाणी घालतोय आणि हे मिश्रण आपण गूळ वितळेल इथपर्यंतच आपल्याला हे गूळ मिश्रण गरम करायचं आहे. थोडक्यात याची गुळवणी बनवायची आहे. गूळ हा आयर्नचा एक उत्तम स्रोत आहे. तर अशा प्रकारच्या गुळाच्या कापण्या तुम्ही नक्की बनवा. मुलांसाठी या अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आहे. आपला गूळ आता पूर्णपणे वितळला आहे. आपण आता हे मिश्रण थंड करायला ठेवूयात. गव्हाच्या पिठात मी स्वादासाठी बडीशोप अर्धवट कुटून म्हणजे त्याची भरड करून 1 चमचा बडीशोपची भरड घातलेली आहे. यात तुम्ही वेलची पूड घालू शकता. यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा खसखस घालतोय. यानंतर एक पाव चमचा मी जायफळची पावडर वापरत आहे आणि आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहोत. या ठिकाणी मी 2 डाव कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहे. तर याच्यासाठी मी 2 डाव तेल घेतलेलं आहे आणि तेलाला वाफा येतील इतपत ते गरम करायचं आहे. पहा, छानपैकी कडक तेल झालेलं आहे. आता आपण हे मोहन आपल्या पिठामध्ये घालूयात. तेल गरम असल्यामुळे आपण चमच्यानेच हे मिश्रण मिक्स करायचं आहे. थोडंसं कोमट झाल्यानंतर मग हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तेल हाताने पिठाला चोळून चोळून अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. या पद्धतीने पिठाचा लाडवाप्रमाणे गोळा झाला की समजायचं आपलं पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता कापण्या एकदम खुसखुशीत मऊ अशा होणार आहेत. आपली गुळवणीही थंड झाली. आता आपण ती गाळून घेऊयात, कारण गुळामध्ये कचरा किंवा खडे असू शकतात, त्यासाठी आपण ती गाळून घ्यायची आहे. पहा, या पद्धतीने तुम्हाला इथे खडे दिसत आहेत, तर यासाठीच ती गाळून घ्यायची आहे. हे गुळाचं पाणी पिठामध्ये थोडं थोडं मिक्स करत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पटकन सगळं घालू नका, नाहीतर आपलं पीठ पूर्णपणे सैल होईल. लागेल तशी हळूहळू थोडी थोडी घालत जायची आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय मी गुळाचं पाणी पूर्णपणे वापरलेलं आहे. आता हे पाण्याचं प्रमाण हे आपल्या पिठावर अवलंबून आहे. जर तुम्हाला पाणी कमी पडलं तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी करून परत वापरू शकता किंवा एखाद्या वेळेस कमी जास्तही होईल. पोळीपेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे. आता याला मी तेल लावून अर्धा तास झाकून ठेवणार आहे. अर्धा तासानंतर आपलं पीठ छानपैकी भिजलेलं आहे. आता आपण परत एकदा व्यवस्थित ते मळून घेणार आहोत. अशा प्रकारे बोटाचा दाब देत आपण व्यवस्थित हे पीठ मळायचं आहे. मी या पिठाचे 3 गोळे केलेले आहेत आणि त्यातला एक गोळा मी आता लाटायला घेत आहे. साधारण चपातीपेक्षा थोडीशी जाड अशी ही पोळी लाटायची आहे. फार पातळ किंवा एकदम फार जाडही लाटू नका. या पद्धतीने एवढी त्याची जाडी असली पाहिजे. आता आपण याचे काप करणार आहोत. या पद्धतीने सरळ काप झाल्यानंतर थोडासा पोळपाट तिरका करायचा आहे आणि शंकरपाळीप्रमाणे थोडेसे मोठे काप करायचे आहेत. तेलाच्या मोहनमुळे या कापण्या सहज निघत आहेत. आता या पद्धतीने आपण सर्व कापण्या तयार करून घेऊयात आणि तळणीसाठी घेऊयात. या ठिकाणी मी मीडियम हीटवर तेल तापवलेलं आहे. फार कडक तेल तापवायचं नाही आहे, नाहीतर कापण्या करपण्याची शक्यता असते, कारण याच्यामध्ये गूळ आहे तो पटकन करपतो. या ठिकाणी मी लो टू मीडियम हीटवर कापण्या तळायला घेतलेल्या आहेत. काही वेळाने कापण्या आपोआप तेलाच्या वर यायला लागतात. या पद्धतीने पहा, एकदम मीडियम फ्लेमवर आपण ह्या कापण्या तांबूस रंगावर छानपैकी तळून घ्यायच्या आहेत. कापण्यांना तांबूस लालसर छानपैकी रंग आलेला आहे. एकदम व्यवस्थित अशा तांबूस रंगावर भाजल्या गेलेल्या आहेत आपल्या कापण्या. किती सुंदर कलर दिसत आहे पहा आणि खुसखुशीतही झालेल्या आहेत. त्याच्यावर लावलेली ही खसखस एकदम छान अशी उठून दिसत आहे. यातली एक कापणी आपण तोडून पाहूयात. पहा काय खुसखुशीत आणि छान अशी जाळी पडलेली आहे. अगदी म्हातारी माणसंही सहज खाऊ शकतील इतक्या मऊ आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. हा पारंपरिक गुळाच्या कापण्यांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, रिलेटिव्जमध्ये भरपूर शेअर करा आणि ही गुळाच्या कापण्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल.
परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.